आषाढी कार्तिकी विसरू नको मज, सांगतसे गुज पांडुरंग. तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज होती आषाढी एकादशी आणि आज लवकरच सकाळी उठून आवरलं आणि साडी घातली. त्यानंतर देवपूजा करून घेतली. असं रोज तर नाही, पण कधीतरी सणावाराला घालू वाटते साडी, किती छान वाटतं ना. आणि मेन पॉईंट म्हणजे माझ्या नवऱ्याला म्हणजे आमच्या यांना साडीतली मी जरा जास्तच आवडते. मग काय, अंघोळ देवपूजा सगळं झालं आणि आंघोळीच्या आधीच घर वगैरे पुसून सगळं घेतलं होतं. आणि मग मी फराळाची तयारी सुरू केली. तर सगळ्यात आधी मी बटाटे आणि रताळे स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून कुकरला लावून दिले. मी विठ्ठलाला खूप जास्त मानते आणि माझी खूप दिवसांपासूनची इच्छा आहे की पंढरपूरला जायचं, पण काही होत नाहीये. पण यांच्या मागे लागून मी लवकरच यांना घेऊन पंढरपूरला दर्शनाला जाणार आहे. रताळे आणि बटाटे शिजतायत तोपर्यंत इकडे मी खिचडीची तयारी करून घेतली. आधी शेंगदाणे भाजून घेतले आणि खिचडीसाठी मी रात्री साबुदाणा भिजायला घातला होता, पण माझ्या लक्षातच राहिलं नाही पाणी काढायचं आणि त्यामुळे आता काय माहिती. आणि पाहणं म्हणजे कसं होतं की इतर वेळी नाश्त्याला वगैरे खिचडी करायची होती तेव्हा मात्र लक्षात राहतं की पाणी काढायचंय, पण आता उपवासाला करायची आहे तर माझ्या मुद्दामच लक्षातून गेल्यासारखं झालं. आणि त्यानंतर मग खिचडीसाठी मिरच्या वगैरे चिरून घेतल्या आणि मला खिचडीसोबत शेंगदाण्याचं बेसन खूप जास्त आवडतं आणि यांना अजिबात आवडत नाही. मग मी माझ्यासाठी ते करून घेतलं, फक्त शेंगदाणे भाजून त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून ते वाटून घेतलं आणि त्यानंतर एका पातेल्यात थोडंसं तूप टाकून हे वाटण टाकून दिलं आणि हवं तसं पाणी टाकलं आणि मीठ टाकलं की आपलं बेसन रेडी, म्हणजे उपवासाचं शेंगदाण्याचं बेसन. आता हे काहींना आवडतं जसं की मी, आणि काहींना नाही आवडत जसं की यांना, पण खरंच हे खिचडीसोबत खूप छान लागतं. तर मग त्यानंतर बटाटे आणि रताळे पण उकडले होते, ते कुकरमधून काढले आणि थंड झाल्यावर त्याच्या साली काढून घेतल्या. साधारणतः तीन शिट्ट्यांमध्ये हे छान उकडले होते. त्यानंतर बटाट्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या आणि खिचडी करायला सुरू केली. खिचडीसाठी आधी कढईत तूप टाकून घेतलं आणि त्यामध्ये छान छोट्या छोट्या मिरच्या ज्या कट केल्या होत्या त्या टाकून परतून घेतल्या आणि त्यानंतर त्यात बटाटे टाकले आणि बटाटे आणि मिरच्या छान परतून घेतल्या आणि त्यानंतर त्यात साबुदाणा जो भिजायला घातला होता तो टाकला. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून गेला. पाणी राहिल्यामुळे जी भीती होती तेच झालं, थोडी चिकट झाली खिचडी, पण यांना चिकटच आवडते आणि मला जरा मोकळी मोकळी आवडते. आणि त्यानंतर मला उपवासाचं तळण काढायचं होतं, तर त्यासाठी मात्र हे पळत पळत आले, त्यांना काय काय आवडतं ते काढून द्यायला. त्यानंतर छान मग तळण काढून घेतलं आणि त्यानंतर मग एवढं सगळं नीट आवरल्यावर त्यांनी देवाला नैवेद्य दाखवला. आणि जशी आषाढी एकादशी जवळ येत चालली होती तशी इन्स्टावर किंवा युट्यूबवर वेगवेगळे क्रिएटर्स रेसिपी अपलोड करत होते उपवासाच्या पदार्थांची आणि त्यातीलच ही एक रेसिपी त्यांनी माझ्यासोबत शेअर केली होती, उपवासाच्या रताळ्याच्या गुलाबजामुनची. गोडामध्ये गुलाबजामुन यांचे फेवरेट आहेत आणि मग त्यांना हे सुद्धा ट्राय करून पाहायचे होते की कसे लागतील. तर त्यासाठी आधी मी रताळे उकडून घेतले आणि छान स्मॅश करून त्यामध्ये मिल्क पावडर मिक्स केली आणि असे छान छोटे छोटे गोळे बनवून घेतले. आणि तोपर्यंत गॅसवर गुलाबजामुनचा जो आपला पाक असतो तसा पाक बनवायला ठेवला. आणि असं काही नवीन बनवायला घेतलं की यांची मध्ये मध्ये लुडबुड चालूच असते. मग अगदी लहान मुलांसारखं कधी होतंय आणि कधी नाही असं त्यांना होतं. आणि मी जेव्हा त्याचे छोटे छोटे गुलाबजामुन बनवत होते तेव्हा ते येऊन मोजत होते की किती झालेत म्हणून. त्यानंतर मग सारखेच येत होते, मग त्यांना म्हटलं तुम्ही पाक चेक करा झालाय की नाही ते. आणि मग फायनली पाक सुद्धा रेडी झालता. मग काय, गुलाबजामुन जे बनवले होते ते तळून घेतले. अगदी आपल्याला नॉर्मल गुलाबजामुन सारखं लाल होईपर्यंत छान तळून घेतले. आणि मग पाक सुद्धा रेडी झालता, गुलाबजामुनही तळून झालते. मग मस्त पाकात ते टाकून ठेवले आणि इतका सुंदर कलर आलता, इतके सुंदर ते दिसत होते. आणि सकाळपासूनच आमचं चाललं होतं की एखाद्या मंदिरात आज जाऊया, दर्शन घेऊन येऊ. लोक एवढ्या लांब पंढरपूरला दर्शनाला जातात, आपलं तर काही जाणं झालं नाही, मग इथून तरी निदान एखाद्या मंदिरातून दर्शन घेऊन येऊ असं वाटत होतं. मग घरापासून जवळच एक सुंदर असं मंदिर आहे, तिथे दर्शनाला गेलो, पण मंदिर बंद होतं. इतकं वाईट वाटलं. आणि मग मंदिराच्या प्रांगणात शिवाजी महाराजांची खूप सुंदर मूर्ती आहे, त्याचं दर्शन घेतलं. पण मग मनात सारखी हुरहुर लागली होती की दर्शन नाही झालं. मग त्यांना अचानक आठवलं की त्यांनी इथे जवळ कुठेतरी अजून एक मंदिर पाहिलं होतं विठ्ठल रुक्मिणीचं, आणि मंदिर दर्शनासाठी चालू होतं. खूप छान वाटलं, अजिबात गर्दी नव्हती, छान दर्शन झालं. विठ्ठल रुक्मिणी सोबतच इथे राम मंदिर सुद्धा होतं, तिथे पण दर्शन घेतलं. आणि खरं सांगायचं तर मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेणं यांना काही जास्त आवडत नाही, पण माझ्यामुळे येतात, दर्शन पण घेतात. म्हणजे अशा बऱ्याच चांगल्या सवयी सुद्धा लग्न झाल्यावर बायका नवऱ्यांना लावत असतात, पण लोकांना मात्र चुकीच्याच गोष्टी दिसतात. असो, त्यावर तर आपण काही करू शकत नाही, पण खरंच माणसात देव शोधणारा माझा नवरा आहे. जे काही करतात ते सगळ्यांसाठी अगदी मनापासून ते करतात आणि याच गोष्टीचा मला खूप आनंद आणि अभिमान आहे. आणि यंदाची आषाढी एकादशी माझ्यासाठी खूप लकी ठरली होती, कारण माझ्याकडे एका छान ब्रँडचं प्रमोशन शूट आलं आणि मग दिवसभर हे सगळं आवरायला, त्यानंतर ब्रँडचं शूट, या सगळ्यातच मी दमून गेले. पण छान वाटलं. अशीच कामं येत असतील तर मला अजून दमायला आवडेल. तर एकंदरीतच असा होता माझा आषाढी एकादशीचा दिवस. तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला म्हणजे सुजाज वर्ल्डला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्लॉग इथंच संपवते. रामकृष्ण हरी.